हे साव बारीकच गावतला काहीतरी गावला तर बेला ना अशी बारीक बेलचा काटा एखादा हा लावलेली होती.
हा, ती लाई राहिली ती वाटतं.
हा
आता फायनल आपण पोचलो आजोबा मंदिर.
परत होता. हा.
कोकण, जिथे प्रत्येक वळणावर एक कहाणी दडलेली असते आणि आजची ही गोष्ट सुरू होते तेरेखोल खाडीपासून. समोर दिसतोय शांत खोल निळसर तेरेखोल खाडी आणि तिच्या पलीकडे आहे सुंदर केरी गाव आणि त्या केरीच्या कुशीत वसलेलं आहे गावचं राखणदार श्रीदेव आजोबा मंदिर. आता आपण चाललो आहेत आजोबा मंदिरकडे आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आजोबा मंदिरचं दर्शन घ्या. तर समोर दिसताना केरी बीच आहे गोवा.
बाईक म्हण किंवा कार म्हण, तुमका जर इथून जर गाडी नेवची असत तर पलीकडे जायचं असतात, शॉर्टकट आयडिया असतात तर फेरी बोट गाडी लावायची, गाडी आतमध्ये टाकायची, आतमध्ये डायरेक्ट तुम्ही त्यात वेळ असता यांचं थांबायचं लगेच, त्या वेळेत तुमका येऊ
तोपर्यंत समोर बघा तुम्ही मस्तपैकी माड लावलेत. बाजूला गोवा आहे, महाराष्ट्र आणि त्या साईडला गोवा. आणि ती बोट येत आहे आपली आणि समोरून आता बोट येते.
आलेली आहे बोट
तर आता बोटमध्ये आपण जाणार आहोत. आता आपण गाडी पण टाकणार आहे. आता बघू आता किती वेळ लागतो आम्हाला. आता तिकडून आपण तुम्हाला नक्की दाखवू पलीकडे काय आहे ते.
ही एस टी
फेरीबोट आलेली असून आता आपण चढत आहोत. ही जी बोट तुम्ही पाहताय ही आहे गोवा सरकारतर्फे चालवली जाणारी फेरीबोट. शून्य किमतीत म्हणजे अगदी मोफत सेवा. रोज या फेरीने शेकडो लोक केरी ते तेरेखोल असा प्रवास करतात. कोणी कामासाठी, कोणी बाजारासाठी आणि कोणी आपल्यासारखे आजोबाच्या दर्शनासाठी. खरं पाहिलं तर ही बोट केवळ एक प्रवासाचं साधन नाही, ही बोट म्हणजे या परिसराची जीवनवाहिनी आहे. कोकणातल्या सामान्य माणसाच्या रोजच्या जीवनाशी जोडलेली. मस्त गाडी अशी लावलेली आहे बाजू गेलेला.
पहिले गरवतात मरे.
केरी बीच समोर आहे आणि मस्त फेरी बोटने आपण जाऊया. आता दहा मिनिटाचं अंतर आहे.
आपली आता बोट सुटता आहे बघा, सुटली हा, एकदम भारी असा वाटता बघा.
पोचलेलो असो आपण आणि आता गाडी काढतले गोवा केरी, केरी गोवा. आपण तिकडून तेरेखोल आणि केरी बीच.
तेरेखोल केरी बीच
मस्त फेरी बोटने आलेलो आहेत आणि आता जातो आपण केरी बीच गोवा.
आपण आम्ही आता केरी बीचला पोहोचलो.
दहा मिनिटाचं अंतर होतो, खूप मजा येईल.
मजा येईल.
हा बीच बघूया.
केरी बीच सध्या पावसाचा थैमान घातलेला आम्हाला, समुद्र पूर्ण खळबळलेला, नाही तर एवढा पाणी नसता. पूर्ण इकडे बघा दगड बी टाकलेले आहेत आणि हे दगड आणि नाताची फोटोग्राफी चाललेला चालू झालेली आहे, कामाची नाही आता ही.
कामाची नाही.
मस्त असा केरी बीच. वाह, काही व्ह्यू असा. तर नक्की कमेंट करून सांगा कसा वाटलं तुमका व्ह्यू. एकदम सुकून.
वाटता काय मुंबईमध्ये मरीन लाईनला इल्यासारखा वाटाक लागला. ही खडपा बघा, मरीन लाईनला कशी असतात मुंबईला तशी असत. बाजू झाडा बघा, सुरूची झाडा असत, भारी आहेत एक नंबर. आणि समुद्र त्याबरोबर बाजूकच, त्यामुळे व्ह्यू मस्तच आहे एक नंबर. शूटसाठी एक आणि मस्तच आहे एक नंबर.
तर आता फायनल आपण पोचलो आजोबा मंदिर केरी. केरी बीचवर कधी पण आलात ना तर मंदिरात नक्की भेट द्या. सुंदर असा बघा निसर्गरम्य मस्त असा आजोबा मंदिर, आजोबा मंदिर केरी. इकडे पण हे आहेत.
श्रीदेव आजोबा गोव्याच्या उत्तरेकडील सीमेवर सुंदर निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक पवित्र स्थान श्रीदेव आजोबा देवस्थान, केरी, पेडणे तालुक्यात. एका बाजूला अथांग सागर, दुसऱ्या बाजूला झाडांनी भरलेले डोंगर आणि यामध्ये उभं आहे हे श्रद्धेचं प्रतीक. आजोबा म्हणजे गावाचे रक्षक देवता, कुलदैवत, भक्तांचा आधार. केवळ केरी नव्हे तर आसपासच्या अनेक गावातील लोक इथे भक्तिभावाने येतात. मंदिराची रचना पारंपरिक कोकणी गोव्यातील पद्धतीची असून शुद्धता आणि साधेपणात याचं सौंदर्य आहे. आजोबाच्या दारात नवस मागणाऱ्यांची संख्या कमी नाही. आरोग्य, संतानप्राप्ती, परीक्षा, व्यवसाय, संकट कोणतेही असो, इथे लोक नवस करतात आणि ते पूर्ण पण होतं. तुम्ही एकदा या केरीच्या आजोबाच्या चरणी नतमस्तक व्हा. त्या शांततेत, त्या समुद्राच्या साक्षीने मनाचा प्रत्येक प्रश्न इथे उत्तर पावतो, कारण इथे विराजमान आहे राखणदार श्रीदेव आजोबा. ही फक्त चामड्याची चप्पल नाही आहे, ही आहे राखणदाराची ओळख. यात समावलेली आहे शक्ती, श्रद्धा आणि संरक्षण. मंदिरच्या बाजूला ना एक विहीर आहे, मस्त भरलेली आहे विहीर. पण लोकांनी ना सध्या प्लास्टिक बी टाकून पूर्ण घाण केलेली आहे. आणि बघा का कासव पण आहे बघ, कासव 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 आपल्या बघून तो आतमध्ये गेलो. आणि बाजूकडे एक होळ हा, सध्या पाणी नाही म्हणून तो जाड झालेला. मस्त बघा निसर्ग बघा आजूबाजूक. आणि या मंदिर
पाणी पाणी होतं होय मा. हा कशी आगे
थंडा मस्त सुंदर हॉटेल बघा आजीचा. एकच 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 कशी
गुगल पे गुगल पे
बघ सुभदा
बहु बहु सांग.
काही थंड नाही आजी, थंड नाही.
हा बरे जास्त आता गेलो रे आम्ही.
ही बरी आहे थंड.
ही खालची खालची बघ, ही बघ, ही बघ, ही ही थंडा काय दोन
हो, दोन घेतले हो.
दोन दोन
बघ इले पैशाला बघ.
दोन हजार.
काकी ही बघ, ही बघ.
हम्म.
काय तुम्ही यायचीत काय राव?
हो आम्ही हाते देवळेकडे आते.
हा सर
पाय जरा बरा लागेल पाणी या पिला काय
मस्त वाटला. हा ही बघ
यात्रा आगी ते
हम्म सुभदा बघ बघ.
काकी, जत्रा कधी असते ही?
काय गे काकी?
फेब्रुवारी एकच की
फेब्रुवारी आज आजोबा झाले ना फेब्रुवारी.
चार मोबाईल ना.
आजीचा हॉटेल बघा किती मस्त आणि जुन्या पद्धतीने केलेला, छान वाटला.
सुकले तर ते आता बरे ते ह्यात ठेवूक बरे ते.
हो.
बरोबर.
आता काय, आता ते सुकून हाडू मसालो करून.
हा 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 हो ताताच.
हो.
होय मा.
हो.
हा मग होय.
पैसे हाडून लोक फंडापैकी भरतात.
समज समजले. हा हा हा
हम्म, आणि विकतही लोक होतात.
असतले आणि हय लोक कसे जरा ह्याचे ह्या बघ गेला तर.
हो.
आपला ऍक्टर नाता कळत.
हाय, आता आपण गोव्याक असो बीचला. <laughs> गोव्याच्या बीचवर.
कुठचा बीच?
आजोबा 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 देवस्थान मंदिर ना ते आजोबा फेमस आहे आपल्या समोर ना. ती गाडी जाता ना आजोबा.
हम्म.
हा बघा दादा.
आणि मग दोन चार दिवस ह्या हे कितें ती ऑर्केस्ट्रा असे असतात, नाटक असतात.
हा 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 समज समज समजले समजले.
दोन चार दीस असतात कीर्तन.
हम्म हम्म.
पावसात बंद असता काय हे?
का?
पावसात बंद असता बीच
हा, चालू आहे.
ती सकाळी बदल बघ आमचा असा.
या तुमचा चालू.
आणि हे कसं बया.
हम्म येत येत असतात ना लोक, येत असतात.
बरोबर बरोबर.
पाणी लोक येत असतात.
हो ताताच.
पाणी ना रे.
हम्म.
पाणी येणार आता येणार त्याने थांबता येतात.
आता पुढच्या वर्षी येऊ का? पुढच्या वर्षी जत्रा येऊ का?
हा हा बरोबर. म्हणजे जरा आईला तर लाट मारून दिल्यानंतर जरा बरोबर काय रे.
हो. हो.
पुढच्या वर्षी जत्रा येऊ का बरोबर?
जाते ना फेब्रुवारी असं बरोबर ना, जानेवारी फेब्रुवारी.
हम्म.
काय हा?
काय नाही पिशी ती
काय नाही बारकी बेला ती.
गेला नाही.
बेल बेलकटा. आपण काय मोठा गावता काय हो? ह्या साव बारीकच गावतला काहीतरी गावला तर बेला ना अशी बारीक बेलकटा बेलकटा.
ती लाई लायली ती वाटतं.
लावले नाही.
हा लावलेली होती. हा बरोबर बरोबर बरोबर.
लावलेली आहेत ती.
हा मग ये मार.
अरे तांबोशे
का तांबोशे गावचं काय? तांबोशे
होय ना.
आता वडा का असून काय आता येईल तुम्ही आता येईल अरे काय का विंगल्याच्या पुढे हडे लाटा होत हडे जरा शांत आहे.
असते ना तुम्ही ना.
ही एका गेली ना, हडे गेली
ही कातडे हे रे कोण.
ब्रिज कडे गोव्याच्या.
हा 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 पण किती वाजता असली बोट चालू असली ना? नाही रे आता हो, पाच मिनिट.
फ्री सेवा.
ही सरकारी हा. साव हावता ना खाली.
काय मासो पण नाही.
मस्त बघा मंडळी, आपण मगाशी त्या हॉटेलला होतो, हॉटेल हिल रॉक, आणि तिकडून आपण मस्तपैकी ट्रॅव्हल करत बोटने असे येऊन, फेरी बोटने इकडे येऊन मस्त एक्सप्लोअर केला. आता बघा तुम्ही इकडे.
होय होय.
वो अरंबल बीच है ना, वहाँ पे.
आता गरीब आहे, गरीब आहे.
अरंबल.
आता काकाक बघूया काय लागता की नाही. त्या काका टाकतात हे बघा, जाळा टाकतात. गावला काय?
काय ना रे.
काय ना, ह्या साईडला काय लागाक नाही म्हणून आता काका चालले पलीकडे.
नाही उडे रे ता उडे रे.
बरं अरे मग शेळा. ह्याच्यात दादा परत आपण असा बोट रात्रभर चालू आहे.
तर आजोबाचं दर्शन घेतला आणि बीचवर पण मस्त फिरलो. आता आपण चाललो रिटर्न घराकडे. तर म्हणजे आशा करतो तुमका व्हिडिओ आवडला असाल तर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि प्रत्येकाने आपापल्या गावाचं नाव सांगा. तोपर्यंत असेच व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. जय हिंद, bye bye Goa, see you again.
लिलाव लिलाव लिलाव. हो.